नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, राधे राधे. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ताजमहल बघण्यासाठी. तर ही आपली पब्लिक आली आहे, त्यांनी ताजमहल काही बघितलं नाही, म्हणून आपण जाणार आहोत ताजमहल बघण्यासाठी. आणि बघू शकता, आम्ही खूप छान असे रेडी झालो आहे माझ्यासोबत अजून. आणि आता आम्ही रूम चेंज केले, मागाशी 106मध्ये होतो, आता 111मध्ये आहोत. आणि ही सर्व आपली मंडळी, हे बघा, सर्वजण मस्त की खूप छान असे रेडी झालेत आहेत. हे बघा, आणि खूप टाइम सुद्धा लावलाय. हे बघा, वाजलेत किती, हे वाजलेत किती, 9:15 वाजलेत. तर खूप टाइम झालाय आम्हाला निघण्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही आज आहे ना जाणार होतो बरसाण्याला, बरसाण्यानंतर मग गोवर्धन करणार होतो, पण तो प्लॅन कॅन्सल केला आहे आणि तो प्लॅन उद्यावर टाकला आहे. आणि उद्याचा जो प्लॅन होता आग्र्याला जाण्याचा, तो आज केला आहे, कारण मग आग्र्याला फिरून नंतर मग येऊन आपण गोकुल, वृंदावन, गोकुल आणि मथुरा करू शकतो. तर आपल्याला टाईम असणार आहे. बघूया आता टाईम किती राहतोय, त्यासोबत आपला गोकुल आणि मथुरा होतोय का. तर चला जाऊया, आजच्या ट्रिपला सुरुवात करूया. बोला राधे राधे. तर चला मित्रांनो, आता निघालोय, आपली सवारी सुद्धा आली आहे. हे बघा, आता आपण चाललोय ई रिक्षाने. तर आता पूर्ण आपण जो वृंदावन मथुरा फिरणार आहोत तो पूर्ण ई रिक्षाने फिरणार आहोत. आणि चला आता चाललोय आपण नया बस अड्ड्याला. तर नया बस अड्ड्यासाठी आपल्याला इथून सवारी आहे 20-20 रुपये. तर चला, let's go. Radhe Radhe. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलोय नया बस अड्डा मथुरा. तर इथे आलोय आणि इथून तुम्हाला बरसाना, नंतर नंदगाव, नंतर मग अजून गोवर्धन आणि आग्रा किंवा दिल्ली सगळीकडे जाण्यासाठी तुम्हाला इथे बस भेटून जातील. आणि हे बघा, इथे सर्व बस लागल्यात आहेत. हे बघा, इथे आपली बस लागली आहे आग्रा लखनौ. तर आपल्याला तर आग्राला जायचं आहे. आणि इथे सर्व नया बस अड्ड्यामध्ये आपल्याला बस भेटून जातील. तर आमची बस सुटायला टाइम आहे थोडं, तोपर्यंत आम्ही काहीतरी नाश्ता करतोय. तर हे बघा, इथे बसतोय नाश्ता करण्यासाठी आणि इथे हा ढाबा आहे. तर चाचा, क्या क्या मिलता है, क्या क्या मिलता है खाने में?
छोला भटूरा, पूरी सब्जी, छोले चावल, कचौड़ी.
ओके, छोले भटुरे, नंतर मग कचोरी, समोसे, सर्व काही भेटून जाते नाश्त्यासाठी. तर आता मी नाश्ता करतोय. हे बघा, इथे सर्व मंडळी आपली बसली आहे. तर चला नाश्ता करूया. काय मागवले तुम्ही? हे
छोले भटुरे.
छोले भटुरेच मागवले त्यांनी पण.
तर मित्रांनो, आता आपली बस सुटली आहे आणि बस बरोबर 10 वाजता सुटली आहे. तर बघूया आता आग्र्याला पोहोचायला किती टाइम लागतोय. तर आता आपली जी बस आहे ती आहे सेमी स्लीपर. ही बघा, तर ही सेमी स्लीपर बस आहे आणि बघूया ह्याचं तिकीट काय असणार आहे, काय असणार आहे. तर चला जाऊया, पुढे सर्व इन्फॉर्मेशन देत राहील. मथुरावरून आग्र्याला जाण्यासाठी एक एक तासाने बस असतात. आम्हाला सकाळी 10ची बस भेटली आणि आमची बस सेमी स्लीपर असल्यामुळे बसचे भाडे पर पर्सन 100 रुपये एवढे होते. प्रवासामध्ये 1.5 तास कधी निघून गेला समजलंच नाही. 1.5 तासाने आम्ही पोचलो आग्रा नया बस अड्ड्यावर. आग्रा बस स्टँडपासून रिक्षाने आम्ही निघालो ताजमहल बघण्यासाठी. रस्त्यामध्ये आम्हाला आग्रा फोर्ट लागणार होता. तर मित्रांनो, आत्ता आपण येऊन पोहोचलोय आहे आग्रा फोर्ट. आग्रा फोर्ट आहे हा बघा, माझ्या पाठीमागे बघू शकता, हा पूर्ण आग्रा फोर्ट आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला आपण थांबलोय. तर हा बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे पुतळा आहे. हे बघा, हे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला इथे बघायला भेटतात. त्यांच्या समोरच आपल्याला इथे आग्रा फोर्ट बघायला भेटतोय. आग्र्याचा फोर्ट बघून झाला आणि आम्ही गेलो आग्र्याचा फेमस पेठा बघायला. बघायलाच नाही तर टेस्ट केला आणि सोबत 2 बॉक्स पेठा सुद्धा घेतला आणि आग्रा बघण्याच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात झाली. 50-50 रुपये देऊन आम्ही पोचलो ताजमहालच्या एंट्रीजवळ. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय आहे. हा बघा ताजमहाल 500 मीटर. आता 500 मीटर अगोदरच सोडलं, इथून चालत जायचं आपल्याला आणि इथे रिक्षावाले सोडून जातात. तर सोडले जाते. आता गेटमध्ये एंट्री करतोय. तर अजून आपल्याला पुढे जायचं 500 मीटर चालत. तर चला जाऊया आतमध्ये. चला मित्रांनो, जाऊया आता आपण पुढे ताजमहल बघायला.
सो एक्साइटेड फक्त मी.
एकटीच. अरे वा, दोन, एक मेंबर वाढला.
आम्ही दोघं एक्साइटेड आहे. बोल. आम्ही दोघे एक्साइटेड आहेत.
हा म्हणून तर आम्ही आलोय ना, नाहीतर आलो नसतो. आमची अजिबात इच्छा नव्हती यायची.
काय आमची
आमची इच्छा पूर्ती करायला आलेत ते लोक.
हा
ओके, देव माणूस
समजलं का? पाया पाडा देव माणूस आहे मी.
तो गड्डा काढतो.
चलो.
मित्रांनो, आता आम्ही आहे ना 500 मीटर चालत आलो आहे. आता इथून 500 मीटर चालत आलो आहे आणि इथून सुद्धा दुसरा गेट आहे. मागच्या टायमाला आलेलो तेव्हा मी ह्या साईडून आलेलो आणि आता ह्या साईडून आलो आहे. आणि इथे आल्यावर इथे स्कॅन करायसाठी स्कॅनर दिलेले आहेत आणि स्कॅन करून ऑनलाईन तिकीट बुक करा. तर इथे स्कॅन करून तुम्ही तिकीट काढलात ना तर तुम्हाला 45 रुपये तिकीट पडेल आणि जर तुम्ही तिकडे गेलात आणि तिकीट काउंटरवर काढलात तर 50 रुपये तिकीट पडेल. तर आम्ही सुद्धा ऑनलाईन तिकीट काढलं आहे इथे स्कॅनरने. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि ताजमहल बघूया. Let's go.
ताजमहलमध्ये आपण कोणत्याही खाण्याच्या वस्तू घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून आम्ही घेतलेला पेठा लॉकरला ठेवला आणि आम्ही तिकीट स्कॅन करून ताजमहलमध्ये एंट्री केली.
मित्रांनो, फायनली आपण आता ताजमहलमध्ये एंट्री केली आहे. म्हणजे ताजमहलचा हा मेन गेट आहे. माझ्या पाठीमागे बघत असाल तर हा एक गेट आहे, ह्याच्यानंतर अजून एक गेट आहे, तो मेन गेट आहे ॲक्च्युली. त्याच्यानंतर मग डायरेक्ट ताजमहल दिसतो. तर आता पुढे जातोय आणि हा पूर्ण इथे ओपन मैदान आहे.
क्लोज कर दो ज्यादा वीडियो.
तर मित्रांनो, आता बघितलं असाल तर आता मी एंट्री केली आणि आतमध्ये आलो. तर माझ्या पाठीमागे तर आर्मी ऑफिसर होते की कोणते ते होते ऑफिसर, त्यांनी मला थांबवलं की व्हिडिओ करू नको. का व्हिडिओ करू नको ते कोणीच सांगत नाही, पण व्हिडिओ करू नको पण का. आणि हे बघा, हा आहे मेन गेट. तर आता सर्वजण तर व्हिडिओ आणि फोटो काढतात, पण का नाही करायचे असं पण दिसतात ना सर्व. तर हा बघा, हा मेन गेट आहे आणि त्या गेटमधून एंट्री केल्यावर मला तिथे थांबवलं. पण मी त्यांना विचारलं, ते बोलले नाही करू शकत, बस हे कर पण थोडीशी कर, काय ते काय रिझन नाही आहे. तर चला जाऊया आता आतमध्ये. बहुतेक आता दिल्लीमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामुळे असू शकतो, त्याच्यामुळे आपण काही जास्त बोलू शकत नाही. काय होतं, सुरक्षेच्या हेतूने पण बोलू शकतात, त्याच्यामुळे ठीक आहे, होऊन जातो. आणि हा पूर्ण, हा बघा, तर हा पूर्ण स्पेस आहे, हे तुम्ही फोटो काढू शकता. हा बघा. आणि हा मेन एंट्री गेट आहे आणि ह्याच्यामधून आपल्याला दिसतो आता ताजमहल. तर चला जाऊया आतमध्ये. तर चला मित्रांनो, आता आमचा ताजमहल फिरून झाला आणि ताजमहल फिरण्यासाठी बघा मित्रांनो, आम्ही आलेलो 1 वाजता आणि आता 3 वाजलेत.
तर जवळजवळ आम्हाला 2 तास झालेत नुसता ताजमहल फिरण्यासाठी, खूप टाइम गेलाय. आता जाणार आहोत आम्ही मथुरेला. मथुरेला जाऊन मग बघू आता गोकुलला जायचं की मग जन्मभूमीला जायचं. तर चला आता जाऊया.
ताजमहलमधून बाहेर पडलो आणि भूक लागल्यामुळे लॉकरच्या बाजूला असणाऱ्या भोजनालयामध्ये 100 रुपये थाली जेवण भेटत होते. मस्त पोटभर जेवण करून मग 20-20 रुपये देऊन रिक्षाने आम्ही पोचलो बिजलीघर बस स्टँडला. तिकडून आम्हाला मथुराला जाण्यासाठी बस भेटणार होती. बस स्टँडवर मथुरेला जाणारी शेवटची बस थांबलेली होती. 5 वाजता आमचा पुन्हा प्रवास सुरू झाला. नॉर्मल बस असल्यामुळे बसचं तिकीट 98 रुपये होता. आम्ही मथुरेमध्ये पोहोचेपर्यंत अंधारसुद्धा झालेला. मग तिकडून रिक्षा पकडून रूमवर न जाता आम्ही कृष्ण जन्मभूमी जाण्याचा निर्णय केला आणि आम्ही पोचलो कृष्ण जन्मभूमी.
तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 6:45 आणि आम्ही येऊन पोहोचलो आता. हे बघा कृष्ण जन्मभूमी. तर मित्रांनो हे बघा, खूप सुंदर असा गेट बनवलाय. मागच्या टायमाला आलो तेव्हा सकाळी आलेलो, त्याच्यामुळे हा गेट असा चमकत नव्हता. आता बघू शकता खूप छान असा चमकतोय, खूप छान अशी लाइटिंग केली आहे. तर चला आता आतमध्ये जातो आपण कृष्ण जन्मभूमी बघण्यासाठी. तो बघा समोर मंदिर आहे, तर खूप छान अशी लाइटिंग आपल्याला बघायला भेटते आहे. तर चला जाऊया आतमध्ये. राधे राधे मित्रांनो. तर मित्रांनो आता माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, तर हा आहे कृष्ण जन्मभूमीचा गेट आणि हे कृष्ण जन्मभूमी आपण बघतोय आहे. तर मित्रांनो आता दर्शन तर खूप छान झालंय, फक्त प्रॉब्लेम ह्यावेळी एक असा आला, तर हा तुम्हाला पण लक्षात ठेवण्यासारखा आहे. तर मित्रांनो हा मी मगाशी आग्र्याला गेलो, तर आग्र्याला आम्ही पेठा घेतला. तर पेठा घेतला आणि हे खाण्याच्या गोष्टी इथे लॉकरला ठेवत नाही. तर मित्रांनो तुम्ही येताय फक्त बॅग आणि दुसरा काय असेल तर, बाकी हे लॉकरला ठेवत नाही. तर हे कोणीच घेत नव्हतं, दुकानदार पण घेत नव्हते, पण लॉकरला पण नाही, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झालाय. नंतर फायनली इथे चौकी होती, त्यांना रिक्वेस्ट केला आणि मग त्यांनी ठेवले. तर असं काही. आणि आता बाकीची आपली महिला मंडळ, सगळी महिला मित्र आहेत ना, ते सर्व आता करतायत शॉपिंग. आणि आपण इथे व्हिडिओला समाप्त करूया. व्हिडिओ आवडली असेल like, share, subscribe, keep loving, keep supporting. Radhe Radhe.